सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विकास म्हणजे नेमकं काय? झाड तोडून त्यापासून पुस्तकं तयार करणं आणि पतन म्हणजे काय? त्याच पुस्तकांमध्ये लिहिणं. झाड तोडू नका. काल जे दिलं ते आजसाठी गमावलं, आज जे गमावलं ते उद्यासाठी. आणि या सगळ्यात आपण कधीच आज जगू शकलो नाही. आपलं आयुष्य असं आज, उद्या आणि काल यांच्या विचारातच निघून जातं. शंकेला कधीच समाधान मिळत नाही. चरित्राला कुठलाही पुरावा लागत नाही. मौनापेक्षा चांगलं साधन नाही आणि शब्दांपेक्षा धारदार काहीच नाही. म्हणूनच आजच्या क्षणात जगा, शब्दांचा वापर जपून करा आणि जीवनातल्या प्रत्येक दिवसाचा अर्थ शोधा. कारण आयुष्य आजचं आहे, त्याचा आदर करा, त्याला जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी काहीसा अवघड पण खूप शिकवण देणारा असू शकतो. सकाळपासूनच मनात थोडं अस्वस्थपणा, काही अडचणी किंवा असुविधा जाणवू शकतात. कधीकधी अशा गोष्टी मनाला त्रास देतात, पण काळजी करू नका. तुमचे खरे मित्र तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. त्यांच्या मदतीने आणि प्रेमाने आजच्या सगळ्या अडचणी सहज पार होतील. तणाव दूर करण्यासाठी आज स्वतःसाठी थोडा वेळ काढा. एखादं छानसं संगीत ऐका, मन शांत करा आणि स्वतःला थोडा आराम द्या. संगीताच्या सुरात हरवून गेलात की मनातली चिंता, तणाव सगळं क्षणात विरघळून जाईल. आज आर्थिक बाबतीत काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर नक्कीच करा, पण त्यासाठी योग्य सल्ला घ्या. अनुभवी व्यक्तींच्या मार्गदर्शनाने तुमचं धन सुरक्षित आणि फायद्याचं राहील. गुंतवणूक करताना घाई करू नका आणि कुणाच्याही सांगण्यावर लगेच विश्वास ठेवू नका. आजचा मोकळा वेळ मुलांसोबत घालवा. त्यांच्या खेळण्यात, गप्पांमध्ये आणि निरागस हास्यात तुम्हाला आयुष्याचा खरा आनंद मिळेल. कधीकधी मुलांसाठी, त्यांच्या आनंदासाठी आपल्याला नेहमीपेक्षा वेगळी क्लुप्ती करावी लागते, पण त्यातच खरी मजा आहे. आयुष्यात कधीकधी अपयश येतच, पण त्यासाठी आशा आणि आकांक्षा सोडू नका. अपयश हेच आयुष्याचं खरं सौंदर्य आहे. ते आपल्याला शिकवतं, घडवतं आणि पुढे जाण्याची प्रेरणा देतं.
निराश होऊ नका. मनात नवे स्वप्न, नवी उमेद जपा. जर आज प्रवास करावा लागणार असेल तर सर्व महत्त्वाची कागदपत्रे, ओळखपत्र, तिकीट आणि इतर आवश्यक वस्तू व्यवस्थित बरोबर ठेवा. गडबडीत काही विसरू नका, नाहीतर त्रास होऊ शकतो. तुमच्या जोडीदाराच्या काही मागण्या किंवा अपेक्षा आज तुमच्यावर तणाव आणू शकतात. कधीकधी त्यांना समजून घेणं, त्यांना वेळ देणं कठीण जातं, पण संवाद साधा, प्रेमाने समजावून सांगा. नात्यातील तणाव संवादाने आणि विश्वासाने दूर होतो. दिवसाच्या शेवटी रात्री तुम्ही आपल्या जवळच्या लोकांसोबत उशिरापर्यंत गप्पा मारू शकता. मनातल्या गोष्टी शेअर करा, जुन्या आठवणी, सध्याच्या अडचणी, सगळं बोलून मोकळं व्हा. या संवादातून नात्यातला गोडवा वाढेल आणि मन हलकं होईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.